आनंदजी जाधव साहेब, आमचे सिनियर बजोरियाजी, आपले निरीक्षक दुसरे बजोरियाजी, जिल्हा प्रमुख अग्रवालजी, वाडेकर, मगरे साहेब, महिलाताई, सर्व सन्माननीय प्रमुख पदाधिकारी. तर आम्हाला तुमचं ऐकायचं, पण आता सुरुवात अशी झाली की आमचं पण मांडलं पाहिजे काहीतरी विषय. 2 वर्षापूर्वी शिंदे साहेब बाहेर पडले, आपण त्यांच्यासोबत गेलो. त्याच्यानंतर आपल्या नियुक्त्या झाल्या, सर्व पदाधिकारी काम करतात. शिवसेनेचा 1988 87चा शाखा प्रमुख, 87ला शाखा प्रमुख झालो. गाव पातळीवर माझं पिळगाव ह्याच मतदारसंघात आहे, माझी सासरवाडी ह्या मतदारसंघात आहे, मामे मावशी सगळे ह्याच मतदारसंघात आहे. आणि म्हणून गावचा सरपंच झाल्यानंतर 15 वर्ष सरपंच झालो मी शाखा प्रमुखानंतर. नंतर मला खोतकर साहेबांनी जिम्मेदारी दिली तालुका प्रमुख म्हणून काम करायची. मी तिसऱ्यांदा अटॅक केली ग्रामपंचायतला. मला खोतकर साहेबांनी बोलून घेतलं, अरे तुम्ही, मी मंत्री असताना तिसऱ्यांदा पराभव झाला, तुम्ही सरपंच असताना तिसऱ्यांदा निवडून आले, काहीतरी कला असली पाहिजे, तुम्ही तालुका प्रमुख झालं पाहिजे. मी म्हणलं साहेब, मी आता तिसऱ्यांदा सरपंच झालो, मला पक्षासाठी काम करायचं तर मग मला पूर्ण वेळ काम करायची सवय आहे. मग मी सरपंच पद दुसऱ्याला दिलं त्या क्षणी आणि मी तालुका प्रमुख म्हणून ह्या मतदारसंघात जालना तालुका प्रमुख म्हणून झालो. त्यावेळेस घनसावंगी मतदारसंघातले काही गावं जालना विधानसभामध्ये होते आणि मग मला 110 गावाची जिम्मेदारी खोतकर साहेबांनी दिली. खोतकर साहेब त्या मतदारसंघामध्ये 2,750 मतांनी हरले होते. त्याच मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्यांनी मेहनत केली आणि खोतकर साहेब चौथ्यांदा त्याच मतदारसंघातून 17,000 पुन्हा निवडून आले चौथ्यांदा. आणि म्हणून मला तालुका प्रमुख म्हणून माझ्या नावावर मोहर लागले गेली. मला त्यांनी वर नेलं, उद्धव साहेबांच्या हस्ते सत्कार केला, सगळ्या गोष्टी झाल्या. पण एवढ्याला आम्ही थांबलो नाही, लगेच जिल्हा परिषद लागल्या. मग जिल्हा परिषदामध्ये दादा म्हणजे तुम्हाला उभं राहायचं, पण म्हणलं तिकीट आता आम्ही काही सुचू त्या माणसाला तिकीट द्या. त्यांनी ऐकलं. मिरलेकर साहेब त्यावेळेस संपर्क नेते होते. मी म्हणलं साहेब, ह्या मतदारसंघात आता घनसावंगी मतदारसंघ आणि जालना विधानसभा ह्या बाबतीत आमच्या हिशोबाने काही तिकीट द्या. ते म्हणजे ठीक आहे, तुम्ही आम्हाला सुचवा, नक्की आम्ही टिक मार्क करू. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये घनसावंगी जालन्यामध्ये आमच्या जवळ 13 जागा जिल्हा परिषदच्या लागल्या. त्यामध्ये माझी पत्नी उभा होती, सगळ्यात हायेस्ट लीड निवडून आली. आज मी इतिहास बघा, मला जिल्हा परिषदला जवळजवळ 3000 मताची लीड मिळेल. 3000 मतं कशाला होते एका सर्कलमध्ये, जिथं 10,000 मतदान झालं तिथं 3000ची मला लीड होती. आणि म्हणून जेव्हा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होता त्यावेळेस एकमेव नाव पंडित भुतेकरचं समोर आलं. कोणीही विरोध केला नाही मला. म्हणजे दादानी पक्षाचं काम केलं, सीटा जास्त निवडून आले, आता जिल्हा परिषदचा अध्यक्षाची माळ पण त्यांच्या गळ्यात पडायला पाहिजे. ही गोष्ट आहे 2012ची. 2012ला नंतर मग मला वेध लागले 2012ला विधानसभेचे. मला 14ला टार्गेट आपल्याला विधानसभेची उमेदवारी मागायची. अध्यक्ष म्हणून अहवाल छापला, उद्धव साहेबाला भेटलो, खोतकर साहेब मागं होते. आम्ही 5 जण उमेदवारी मागत होतो. त्यापैकी शिवाजीराव चौथे जिल्हा प्रमुख होते, ज्येष्ठ होते, बाबासाहेब इंगळे होते, भाऊसाहेब पाल होते, मी होतो. आणि आजचे उमेदवार कालचे हरले ते पण बाजूला की कोपऱ्यात बसले, ते म्हणजे मी नवीन आहे बाबा, तुमचं ठरवणी काय करायचं. मग उद्धव साहेब म्हणले की उमेदवारी आता एक आहे, तुम्ही सगळे बाहेर जा, मला सह्या करून द्या, एक मोहर आपण देऊन टाकू, एक उमेदवार देऊन टाकू. मग आम्ही बाहेर आलो. मग खोतकर साहेबांनी मला गळ घातली, दादा म्हणे आता तुम्ही जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष रनिंग आहे, पण माझा जीव सध्या चौथे साहेबांमध्ये आहे. जिल्हा प्रमुख म्हणून 20 वर्ष काम केलं. पहिली उमेदवारी मला 2090ला, 1990ला त्यांनी घरी आणून दिली. मला एकदा त्यांचे उपकार फेडायचे आणि मला एकदा चौथे साहेबाला उमेदवारी द्यायची. म्हणलं माझी सही पहिली घ्या. मी पहिली सही घेतली. उमेदवारी मागणारा माणूस, जिल्हा परिषद अध्यक्ष असणारा माणूस, मी पहिली सही केली की चौथे साहेबाला काही हरकत नाही, मी तालुका प्रमुख आहे, 20 वर्ष ते जिल्हा प्रमुख आहेत, आमचं असं समेनामेन झालं. मग दुसरी सही बाबासाहेब इंगळे सगळ्यांनी केल्या आणि चौथे साहेबाला उमेदवारी डिक्लेअर झाली. सभा झाल्या 4 विभागात, बरोबर भाऊसाहेब आपलं वाडेकर. आणि मग दुसऱ्या दिवशी युती तुटली. युती तुटल्यानंतर काय झालं की आम्हाला कोणी विचारलंच नाही. मग त्यांनी चौथे साहेबांनी उमेदवारी उडानच्या गळ्यात टाकून दिली. आम्हाला त्यावेळेस कोणी विचारलं नाही. आणि मग आम्हाला विचारता आम्ही सगळी कार्यकर्ते दिले, पण ते म्हणजे दिली दिली उडानला जाणं म्हणजे निवडून येत नाही म्हणे, असं म्हणले. युती तुटली म्हणजे निवडून येत नाही, दादा कशाला पैसा लावला, पण आम्हाला विचारलं पाहिजे, आम्ही लढला असतो काही का असायला. पण त्यांनी उमेदवारी उडानला दिली. युती तुटल्यानंतर भाजप हे सगळं अलग अलग लढले, आपला पराभव झाला, भाजपचा पराभव झाला, त्या ठिकाणी राष्ट्रवादी लागली. मग उडाननी काय केलं, 5 वर्षात तिथे इथं थांबले ते, त्यांनी कार्यालय केलं, पक्षामध्ये काम करू लागले. मग आम्ही त्यांच्याच मागे लागलो 5 वर्ष. ठीक आहे म्हणून तुम्ही काम करता. गेल्या वेळेस पण त्यांना उमेदवारी दिली 2019ला, मग आम्ही त्यांचा सपोर्ट केला, झेंडा घेऊन काम केलं, इतकं काम केलं. काही गोष्टी आता त्या अधिकारी राहिले, PS होते मनोहर जोशीकर उडान, ह्या मतदारसंघातले आहेत ते गाव त्यांचं, पण ते PS अधिकारी म्हणजे आम्ही त्याला सांगायचो, दादा असे कपडे घाला तुम्ही, हे साहेबाचे कपडे नका घालू, इन नका करतो, चपला असे घाला, हे आम्ही सांगायचो. एक आम्हाला वाटत होतं अपील झाला पाहिजे माणूस खेड्यामध्ये गेल्यानंतर कसं असावं, कसं बोलावं. आणि म्हणून त्यांनी काही गोष्टी आमच्या ऐकल्या. पण निवडणुकीच्या टोकाला शेवटच्या विषयी मी म्हणलं आपले जिल्हा प्रमुख चौथे साहेब रुसून बसलेले, आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे, आपण जर हरलो तर आपल्याला पश्चाताप राहील. आम्हाला म्हणजे खोतकर साहेब बोलले त्यांना, उद्या जाऊ उद्या जाऊ, नंतर गेलेच नाही. चौथे साहेबाला विचार नाही, त्यांचा इगो हाय झाला. मी बोलायचं, चौथे साहेब तुम्ही या गावात नाही, पण तुम्ही बोलता पण उमेदवारच बोलत नाही. आणि सीट गेली आमची 2000 मतांनी. माझे आमदारला आम्ही विचारलं नाही, माझे आमदार आपण झोपडपट्टीत जातो, एका एका मतासाठी काय कुठाने करतो. आणि म्हणून तिथं आम्ही फेल गेलो, आमचा धनुष्यबाण तिथं हरल्या गेला. ते दुःख आमच्या आज मी स्मरणात आहे. आम्ही त्यांना बोललो एवढी जर चूक केली, अजून अनेक काही चूक होत्या पण त्याच्यावर मात केली होती आम्ही, पण एवढी जर चूक पाळली असती तर धनुष्यबाण या ठिकाणी आमदार झाला असता. जाऊ द्या, तो झाला इतिहास. आता ते उबाठामध्ये, चौथे साहेब उबाठामध्ये, हिकमतदादा उबाठामध्ये, पण ते काल परवादिवशी खोतकर साहेबाकडे येऊन गेले. पण खोतकर साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, आता भुतेकर गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करतोय, मी त्यांच्या मागे बाबा, त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. काल तर एका सभेत बोलले ते, पंडित भुतेकर तिथले उमेदवार असते असं बोलले ते. पण ठीक आहे, आता सर्व पक्ष मिळून माझ्या गळ्यात एकदा तुम्ही माळ टाका, मी सच्चा शिवसैनिक प्रामाणिक आतापर्यंत काम केलंय आणि शिवसेनेलाच उमेदवारी द्यावा एवढी विनंती आपल्याला करतो. पक्षाची बांधणी ज्यावेळेस शिंदे साहेब पहिल्यांदा सिल्लोडला आले, खोतकर साहेबांचा पहिला प्रवेश झाला, मला खोतकर साहेब म्हणले, साहेब दादा मी चाललोय शिंदे गटात, तुमचं काय मत आहे? मी म्हणलं तुम्ही येता तिथं मग मी तुमच्यासोबत, काही विषय नाही म्हणून. आणि शिंदे साहेब बाळासाहेबांचे सैनिक म्हणून काम करतात, आम्ही तुमच्यासोबत आहे. माझा प्रवेश आणि खोतकर साहेबांचा प्रवेश पहिल्यांदा आमचे दोघांचेच प्रवेश सिल्लोडला सभेत झाले. त्यानंतर हे सगळे आम्ही शिवसैनिक गोळा केले आणि आज सगळं काम व्यवस्थित चालू आहे. पक्षाने उमेदवारी द्यावा नक्कीच ह्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं, उमेदवारी पक्षाने शिवसेनेला द्यावी, ह्या तरी बाणच निवडून येणार, बाणच निवडून. पुन्हा सांगतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.